सायकलवरून संसदेत जाणारा नगरचा पहिला खासदार. त्यांची घरची परिस्थिती जेमतेम होती. ते कापूस गोळा करायचे व नगरला आणून विकायचे. कुस्त्यांची मैदाने मारून फेटे जिंकायचे व ते विकून शिक्षणासाठी पैसा उभा करायचे. असा संघर्ष करणाऱ्या नेत्याला भाऊसाहेब म्हणत, म्हणजेच उत्तमचंद बोगावत. 1952च्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीतून काँग्रेसकडून अहमदनगर दक्षिणेमधून लोकसभेवर गेले. विशेष म्हणजे संसदेत सायकलवरून जाणारा नगरचा हा पहिला खासदार ठरला. भाऊसाहेब यांनी राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज साहब यांच्यासोबत 7वी पर्यंत एकत्र शिक्षण घेतले. त्यांची चांगली मैत्री होती. नंतर शिक्षणासाठी भाऊसाहेब फिरोदिया यांच्या घरी येऊन ते नगरला राहिले. मुंबईला जाऊन त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले. नगरच्या तत्कालीन नगरपालिकेत पुढे ते नगरसेवक झाले. 1946-47 साली ते नगराध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी पिंपळगाव माळवी या तलावाचे काम मार्गी लावले. पहिल्या लोकसभा निवडणुकीत कामगार किसान पक्षाचे भाई सत्ता यांच्या विरोधात 21,600 मतांनी निवडून आले. ते संसदेत सायकलवरून जात. संसदेत त्यांनी टपाल खात्याच्या गावोगावी शाखा सुरू करण्याचा मुद्दा मांडला व तो पूर्णत्वासही नेला. वर्धमान स्थानकवासी धार्मिक परीक्षा बोर्डाचे 22 वर्ष ते अध्यक्ष होते. तर याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की कळवा.